नमस्कार. गोपाळचा ॲक्सिडेंट झाल्यामुळे गोपाळ हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असतो. आता तिथे गोपाळची काळजी घेण्याचं नाटक श्रीकला करत असते. श्रीकला असं चित्र निर्माण करत असते की विचारून सोय नाही की गोपाळशिवाय तर मी राहूच शकत नाही आणि गोपाळला मला काही होऊ द्यायचंच नाहीये. आता श्रीकला नाटक करत आहे हे तर स्पष्टपणे तिथे असलेल्या काही लोकांच्या लक्षात आलेलं असतं. शकुंतलाही आता गोपाळ जिथे ॲडमिट असतो तिथे बाजूलाच बसलेली असते. शकुंतला म्हणत असते, काय चाललंय श्रीकला तुझं, काय एवढा गोंगाट करतेस तू? त्यावर श्रीकला म्हणत असते, खरं तर मला सहनच होत नाहीये गोपाळची ही अवस्था पाहून. त्यावर लगेचच आता शकुंतला म्हणत असते, तुला सहन होत नाहीये त्यासाठी एवढा ड्रामा करायची गरज नाहीये. त्यावर श्रीकला म्हणत असते, काकू तुम्ही असं कसं बोलू शकता? माझा गोपाळ इथे निश्चित पडला आहे, माझं मन तरी लागेल का? त्यावर मात्र शकुंतला म्हणत असते, गप्प बस, पुन्हा जर माझा गोपाळ माझा गोपाळ असं जर म्हटलंस ना तर मात्र मी तुझी गय करणार नाही, फटकावून काढीन तुला. त्यावर लगेचच आता श्रीकला जरा नाटक कमी करण्याचं नाटक करत असते. अशातच आपण पाहतोय तिथे इंदू आलेली असते. इंदू ही आता श्रीकलाला गोपाळच्या जवळ बसलेलं पाहते आणि इंदू स्वतःशी बोलत असते, ही ही श्रीकला तर उगाचच गोपाळच्या पुढे पुढे करते. अशातच आपण पाहतोय आता श्रीकला तिथे गोपाळला हात हातात घेऊन म्हणत असते, गोपाळ त्या वाड्यामध्ये इंदू मला अजिबातच आवडत नाहीये, ती कधी एकदाची त्या वाड्यातून बाहेर जाते हेच मी पाहत आहे. आता नेमकी गोपाळला शुद्ध आलेली असते. गोपाळने श्रीकलाचं हे वाक्य ऐकलेलं असतं. गोपाळ लगेचच आता श्रीकलाचा हातात घेतलेला हात आवळतो. श्रीकला म्हणत असते, गोपाळ काय करतोस तू हे, आणि तू शुद्धीवर आलास? त्यावर गोपाळ म्हणत असतो, हो, तुझ्या भद्राट वागण्याने मला शुद्धीवर यावं लागलं. इंदूबद्दल काहीही बोलू नकोस, तिच्या विरोधात मी एकही वाक्य ऐकणार नाही. त्यावर मात्र श्रीकला लगेचच म्हणत असते, एक तर मी आता जे काही म्हणाले खरं तर ते मनापासून म्हणाले, मला अजिबातच या वाड्यामध्ये ही इंदू नकोय. ही इंदू जर वाड्यामध्ये असेल ना तर नक्कीच आपल्या वाड्यामध्ये कोणाचंच काही चांगलं होणार नाही.
आता इंदूने हे नेमकं ऐकलेलं असतं. इंदू स्वतःशी बोलत असते, ही जे काही बोलते ते तर खरंच खूपच विचित्र आहे. मला हे सहन न होण्यासारखं आहे. काय करू मी? या श्रीकलेला फटकावू का? आणि अशातच आता शेवटी ती श्रीकलेला काही बोलत नाही आणि थेट ती आता विठुरायाच्या मंदिरात जाते. तिथे जाऊन ती विठुरायाला म्हणत असते, विठुराया, काय रे हे? हे काय माझ्या आयुष्याचे भोग आहेत का? प्रत्येक वेळी कोणी ना कोणी मला काही ना काही बोलत असतं. मी किती सहन करायचं? विठुराया जणू श्रीकलेच्या बाबतीतलं बोलणं आपल्या पद्धतीने ऐकून घेतोय असं इंदूला वाटत असतं. आणि इंदू म्हणत असते, विठुराया, तू पाठीराखा आहेस ना, आता तूच काय ते कर, सगळं तुझ्यावर सोपवते मी. आणि अशातच आपण पाहतोय आता इंदूला नेमकं हे वाईट वाटलेलं आहे हे आता शकुंतलाच्या लक्षात आलेलं असतं. आणि शकुंतला लगेचच इंदूच्या बाबतीतलं म्हणणं श्रीकलेला बोलून दाखवते. श्रीकला म्हणत असते, शकुंतला काकू, एकतर सकाळी तुम्ही मला बडबडलात, आताही पुन्हा जर तुम्ही मला बडबडणार असाल तर काय उपयोग आहे गोपाळची एवढी काळजी करण्याचं? त्यावर आता शकुंतला म्हणत असते, तू शिकवू नकोस मी काय केलं पाहिजे आणि काय नाही. त्यावर श्रीकला म्हणत असते, मी तुम्हाला काही शिकवत नाहीये, फक्त जाणीव करून देते की तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं आहे. चार चौघात तुम्ही वागता वेगळं आणि माझ्याशी वागता वेगळं. त्यावर श्रीकलेला हाताला धरून शकुंतला हॉस्पिटल बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असते. त्यावर श्रीकला म्हणत असते, अशा पद्धतीने तुम्ही मला या हॉस्पिटलच्या बाहेर काढू शकत नाही, कारण या हॉस्पिटलमध्ये माझी काहीतरी पत आहे. त्यावर आता श्रीकलेला हाताला धरून शेवटी शकुंतलाने हॉस्पिटल बाहेर फरफटत काढलेलं असतं. शकुंतला म्हणत असते, तू काय मला हलक्यात घेतेस का? मी तुला ओळखत नाही का? मी तुला चांगलंच ओळखतो. तू इथे एखादी नामांकित डॉक्टर असशील, प्रॅक्टिसही करत असशील, पण ती तुझ्या जागेवर. आम्ही इथे आमच्या पेशंटला घेऊन ॲडमिट झालो आहे. आमच्या पेशंटला त्रास द्यायचा काही तुझा संबंध नाही आहे. पुन्हा जर गोपाळच्या वॉर्डमध्ये आलीस ना तर याद राख, मी शकुंतला तुझं थोबाड सणसणीत फोडेन. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, प्लीज शकुंतला काकू समजून घ्या, असं नका वागू तुम्ही. तेवढंच आपण पाहतोय तिथे अधोक्षज आलेला असतो. अधोक्षजने आता शकुंतला काकूला थेट श्रीकलाशी भांडताना पाहिलेलं असतं. तो म्हणत असतो, काकू काय झालंय? त्यावर आता शकुंतलाने सगळं काही सांगितल्यावर अधोक्षज म्हणत असतो, श्रीकला काकी जे काही बोलते ते नीट ऐकून घे. पुन्हा जर गोपाळदादाच्या मागे पुढे जरी दिसलीस ना तर आम्ही हॉस्पिटल प्रशासनाशी तुझी कंप्लेंट करू. मग या हॉस्पिटलमध्ये तुला प्रॅक्टिस करणंही अवजड जाईल हा. त्यावर श्रीकला म्हणत असते, अधोक्षज हे जरा जास्तच होतं हा. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, अजून काहीच जास्त झालेलं नाही आहे, पण तू जरा अतिच केलंस तर मात्र लक्षात ठेव, माझ्यापेक्षा वाईट कोणीच नाही. इकडे आपण पाहतोय आता इंदूला थेट शकुंतलाने फोन करून म्हटलेलं असतं, लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये ये. आणि लगेचच इंदू म्हणत असते, नाही काकू, मला हॉस्पिटलमध्ये यायचं नाही आहे, ती श्रीकला उगाचच माझ्याविषयी काही ना काही बोलत असते. त्यावर शकुंतला म्हणत असते, अगं नको काळजी करूस तू, त्या श्रीकलेला हॉस्पिटल बाहेर फरफटत काढलंय मी, गोपाळच्या आसपासही तिला भटकून देणार नाहीये मी. हे वाक्य ऐकल्यावर आता इंदू म्हणत असते, काकू पण असं का केलंस तू? त्यावर शकुंतला म्हणत असते, मला कळून चुकलंय ती कशी वागली तुझ्याशी. तुझ्याशी असं वागणाऱ्या व्यक्तीला मी सहजासहजी अजिबात नीट राहू देणार नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट इंदूला बरं वाटतं. इंदू म्हणत असते, काकू येते मी. आणि काकू लगेचच आता फोन ठेवते. इंदू हॉस्पिटलमध्ये यायला निघालेली असते. इकडे श्रीकलेला आता थेट खूप चीड आलेली असते. तिने मोठ्या बाईंना फोन केलेला असतो. ती म्हणत असते, मोठ्या बाई समजून ठेवा तुमच्या त्या जावेला, खूपच मस्ती आली आहे तिला, मला हॉस्पिटलमधून फरफटत बाहेर काढलं तिने. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तूही काही अति केलं असशील, कारण अति झाल्याशिवाय ती कधीही कोणाच्या मध्ये पडत नाही. त्यावर श्रीकला म्हणत असते, अरे वा मोठ्या बाई, तुम्ही तर त्या बाईची बाजू घेताय. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, मी तिची बाजू घेत नाहीये, तर सत्य परिस्थिती काय आहे याची तुला जाणीव करून देत आहे. कारण शकुंतलेला आज नाही अनेक वर्षापासून ओळखते मी, कधीही कुणाच्या टांगेत पाय नाही घालत ती, पण शेवटी अति झालं तर समोरच्याला सोडतही नाही. आजही अगदी तेच झालं असेल. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.